महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांच्या स्मरणार्थ महालक्ष्मी स्पोर्ट्सच्या वतीनं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापुरातील शास्त्रीनगर मैदानावर झालेल्या या स्पर्धेत सात संघांचा समावेश होता. या स्पर्धेत महालक्ष्मी अ संघानं विजय मिळवत ट्रॉफीवर नाव कोरलं.
कोल्हापुरातील महालक्ष्मी स्पोर्ट्सच्या वतीनं गेली नऊ वर्ष स्वर्गीय आर आर पाटील यांच्या स्मृतीनिमित्त क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदाच्या स्पर्धेत सात संघांचा समावेश होता. सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक आर आर पाटील, माजी नगरसेवक ईश्वर परमार, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, उद्योजक किसन खंदारे, सुरेश मदने यांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन झालं. शास्त्रीनगर मैदानावर झालेल्या प्रत्येक सामन्यात अटीतटीची लढत झाली. अंतिम सामना महालक्ष्मी अ आणि महालक्ष्मी ब या संघात झाला. त्यामध्ये महालक्ष्मी अ संघानं विजय मिळवला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. मोहन राठोड, भूषण महाजन, पंकज अर्बुने, ललित देवासी, अनिल माने, नामदेव कानडे, राहुल देवकर, वैभव पाटील, शीतल चिपरीकर, वर्धमान रुईकर यांनी स्पर्धेचं नियोजन केलं.